असलेल्या त्र्यंबकेश्वरपासून जवळच असलेल्या बेझे चाकोरे येथील श्रीराम शक्तिपीठ संस्थानतर्फे राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी यांनी सर्व भाविक आणि भक्तांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. त्याप्रसंगी त्यांनी सांगितले की आपली दीपावली स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी जावो. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वर नगरी स्वच्छ ठेवावी हे आपले कर्तव्य आहे. ही दीपावली ज्ञानप्रिय बनो आणि आपल्या हातून समाजाला ज्ञानदान हो. स्वामीजींनी सगळ्यांना गोडधोड, आनंदमय आणि सद्भावनेची दीपावली साजरी करण्याचे आवाहन केले.
जय श्रीराम. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावी. आणि विशेष आता आपला कुंभ येत आहे. साधू संत महंत दिव्य पुरुष आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. तर स्वच्छ त्र्यंबक, स्वच्छ नाशिक, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ भारत, स्वच्छ गंगा, स्वच्छ समुद्र आणि आपण सगळे स्वच्छ होण्याची ही दिवाळी आहे. खूप खूप शुभेच्छा. आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी करा, दुसऱ्यांचा सन्मान करा, रिस्पेक्ट दुसऱ्यांना द्या, मोठ्यांचा आदर करा, साधू संतांच्या आश्रमामध्ये जा, त्यांची सेवा करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. आणि आता कुंभासाठी आपली दोन्हीही त्र्यंबकेश्वर नगरी आणि नाशिक नगरी ही स्वच्छ, दिव्य, भव्य असली पाहिजे आणि आपण सगळे विचारानं सक्षम असले पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये साधू संत आहेत आणि म्हणून आपण सगळे आनंदी आहात. तर आपण सर्व श्रद्धाळू आध्यात्मिक असणं फार गरजेचं आहे. ही दीपावली आपल्या सगळ्यांना गोड पदार्थ खाऊ घालत असते आणि आपली दीपावली म्हणजे आजचं तर दीपदान आपण करत असतात. मला असं वाटतं दीपाचा अर्थ आहे प्रकाश, ज्ञान. आपण जेव्हा ज्ञानदान करतात कोणाला तरी तर निश्चित भगवान परमात्मा आपल्याला आशीर्वाद देत असतो. नेहमीच तुमच्याकडे ज्ञान असेल, तुमच्याकडे तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, तुम्ही काही समाजाला देऊ शकत असाल तर निश्चित दीपावलीच्या निमित्तानं समाजाला द्यायला पाहिजे. आणि ही भारतीय संस्कृतीमधली अतिशय अतिशय अनमोल मान सन्मानाची, प्रेमाची दीपावली आहे. सगळ्याला आनंदाची आणि निरोगी जावो अशी प्रार्थना करतो हनुमंतरायाकडे. सर्वांना रामकृष्ण हरी. जय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.